नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत आपल्या कणकवलीमध्ये, म्हणजेच आपल्या सिंधुदुर्गाच्या आर्थिक राजधानीमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता कणकवलीमध्ये घर असावं असं सगळ्यांनाच वाटतं, कारण याचं कारण पण सोपं आहे. कारण कणकवली रेल्वे स्टेशन, तिथे मोस्ट ऑफ the trains थांबतात. त्याच्याशिवाय आपला मुंबई गोवा हायवेचा एक्सेस पण आहे आणि त्याच्याशिवाय मोपा एअरपोर्टवरून ना तुम्ही कणकवलीला रस्ता सुसाट आहे, त्यामुळे तासाभरात पोचता. म्हणजे तुम्हाला ट्रेनचा पण ऑप्शन आहे, फ्लाईटचा पण ऑप्शन आहे आणि बाय रोड पण तुम्ही येऊ शकता. अशा कणकवलीमध्ये जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर आज तुमच्यासाठी ना दोन प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. दोन्ही प्रोजेक्ट ना बजेट फ्रेंडली आहेत आणि याच्यामध्ये ना तुम्हाला डिफर पेमेंटचा पण ऑप्शन आहे. ते काय आहे ना, तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण बजेट प्रोजेक्ट असल्यामुळे आता बघा, ज्या प्रोजेक्टवरती आपण उभा आहोत ना, हा almost seventy percent sold off आहे, पण याच्यामध्ये पण काही काही प्लॉट्स अवेलेबल आहेत. आणि त्याच्याशिवाय आपण एक नवीन प्रोजेक्ट पण लॉन्च करतोय, तर त्याची जर प्राईज ऐकाल ना पर गुंठा, तर तुम्ही उडूनच जाल. म्हणजे तुम्ही त्वरित कॉल कराल आणि बुक कराल. तर अशा या दोन प्रोजेक्टबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सो बघा, आता आपण आहोत ते आपल्या या एस व्ही रिअल्टीच्या प्रोजेक्टच्या साईटवरती आणि ही ह्यांची ना ऑलमोस्ट आठवी साईट आहे आणि गेल्या आठ वर्षापासून हे ना वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम करतात. तर प्रेरणा, यांच्या प्रोजेक्टची वैशिष्ट्य काय सांगशील?
एकदम वेल डेव्हलप अशी साईट आहे. त्याच्याशिवाय तुम्ही बघताय की अडीच गुंठ्यापासून आपल्याकडे प्लॉट्स सुरू होत आहेत. प्रॉपर प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन आहे, टार रोड दिलेला आहे, जो बरेचसे डेव्हलपर देत नाही सुरुवातीला, पण तिकडेच तुम्हाला सुरुवातीला टार रोडसुद्धा मिळतात. प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. त्याच्याशिवाय लाईटचं सुद्धा कनेक्शन इथपर्यंत आलेलं आहे. पाण्याची टाकी तुम्हाला दिसते तिथे आलेली आहे. आणि आपल्या या साईटवर ना अडीच गुंठ्यापासून प्लॉट सुरू होत आहेत आणि या प्लॉटची किंमत असणार आहे पर गुंठा.
चार लाख पंचवीस हजारापासून.
तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर तर नंबर दिसतोच आहे, नक्की कॉल करा, अधिक माहिती घ्या.
आणि त्याच्याशिवाय तुम्ही बघू शकता, आपला हा जो प्रोजेक्ट आहे ना, हा ना डांबरी रोड टचच आहे आणि काही काही ना डांबरी रोड टच प्लॉट्स पण ना अजून अवेलेबल आहेत. ओके, आणि त्याच्याशिवाय तुम्ही इंटरनल रोड पण बघा, ते पण डांबरी आहेत. प्रॉपर ड्रेनेजची व्यवस्था केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. म्हणजे पावसाळ्यामध्ये पण तुम्हाला बिलकुल प्रॉब्लेम नाही येणार आहे. माणसाला अजून काय पाहिजे सांगा? कणकवली रेल्वे स्टेशन जवळ आहे आणि त्याच्याशिवाय पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटी व्यवस्था आहे आणि त्याच्याशिवाय इथे वेगवेगळे ना रिसॉर्ट्स आहेत. माती नावाचं एक फेमस रिसॉर्ट आहे, तर ते पण इथून जवळ आहे. इथे ना जवळच बँक्वेट हॉल पण आहे, त्याच्यामुळे इथे लग्न पण होतात आणि बरेचसे लोक जे आजूबाजूला राहतात ना, तर ते इथे ना मॉर्निंग वॉकला पण येतात. आणि त्याशिवाय कित्येक वेळा तुम्हाला इकडे मोराची सायटिंग पण होऊ शकते. सो असा आपला प्रोजेक्ट आहे, एकदम उत्कृष्ट असा प्रोजेक्ट आहे हा. तर म्हणजे आयडियल आहे, कारण that is the reason seventy percent project already sold off आहे.
Four point twenty five lakhs onwards.
अशा प्रोजेक्टसाठी ना ही खूप चांगली प्राईज आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा. आणि त्याच्यानंतर आता आपण जाऊया ते नवीन प्रोजेक्टवरती, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं प्राईस तुम्हाला एकदम मस्तच मिळणार आहे. आणि आता कणकवलीवर निघालो नाही, आपण आलो होते आडिवलीमध्ये. आडिवली आहे ना ते आपल्या कणकवली आचरा रोडवरतीच आहे. आचरा तिट्यापासून दहा किलोमीटरवरती आहे आणि आचरा बीचपासून पंधरा किलोमीटर. प्लस आडिवली एक सुंदर असं गाव आहे. आणि आत्ता आपण ज्या डेस्टिनेशन आलो आहे ना तीच या एस व्ही रिअल्टीची नवीन साईट आहे. इथे ह्यांचं ना एन एचं डॉक्युमेंटेशन इन प्रोसेस आहे, पण ही साईट आहे ना एवढी ऑसम आहे ना, इथून व्ह्यू आणि हवा एवढी भारी आहे ना, दाखवतो तुम्हाला. जे समोर दिसतं ना ते आडिवली गाव आहे आणि तिकडे बघा हा आपला कणकवली आचरा रोड आहे आणि तिथूनच आपले ही जो प्रोजेक्ट आहे ना हा स्टार्ट होतो. आता ही जी इथे खाली बघा ना झाडं लावलेली दिसत आहेत तुम्हाला माडाची, तर तिथेच आता आपलं ना मस्तपैकी ओपन एरिया म्हणजे गार्डन डेव्हलप होणार आहे आणि खूप मोठी साईट आहे. आणि आपण ना आता एलिव्हेशनवरती आहोत, म्हणजे जर तुम्ही पावसाळ्यात इथे आलात ना तर ना पूर्ण नजराच चेंज होईल. म्हणजे बघा ही एवढी मोठी साईट आहे आणि साईट ना अशी इन्क्लाइनवरती आहे, म्हणजे ती उंच उंच होत जाणार. म्हणजे जेवढ्या उंचावरती तुम्ही जागा घेणार ना तेवढा तुमचा व्ह्यू पण एवढा ऑसम होत जाणार. आणि जर तुम्ही त्रिंबकमध्ये राहता, चिंदरमध्ये राहता, श्रावणमध्ये राहता, रामगडमध्ये राहता, त्याच्याशिवाय चुनावरेमध्ये राहता, आजूबाजूला तुमच्या ही गावं आहेत आणि या गावामध्ये तुमचं एकत्र घर आहे आणि तुम्ही स्वतःसाठी एखादी प्रायव्हेट लँड बघताय तर ही एन ए करून तुम्हाला मिळणार आहे. अजून काय पाहिजे सांगा मला. म्हणजे अशा व्ह्यूला जर तुम्ही एक पाच गुंठे जागा घेतलात ना तरीसुद्धा ऑसम आहे. पण इकडे जे प्लॉटिंग होणार ना तर ते अडीच गुंठ्याचंच होणार आहे. म्हणजे तुम्हाला अडीच अडीच गुंठ्याचे तुम्ही दोन प्लॉट पण घेऊ शकता. प्राईस पण ना एकदम रिझनेबल आहे. तीन लाख रुपये गुंठ्याने एन ए प्लॉट तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. सो व्ह्यू तर तुम्ही बघू शकता आणि एकदम ऑसम साईट आहे. ओके, म्हणजे एलिव्हेशनवरती असे सगळे मस्त बंगलो होत जाणार. तिथे वरपर्यंत बघा जिथे पिवळा झेंडा लागलेला आहे ना तर तिथपर्यंत आपली साईट आहे. तो सगळ्यात टॉपचा असा प्लॉट असणार आहे आणि तिथून तर एकदमच भारी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला. ड्रोनमधून या साईटचा व्ह्यू तर आता दिसत असेलच. काय भारी साईट आहे ना. सो प्रेरणा, कशी वाटली साईट?
एकदम ऑसम.
हां,
पावसाळ्यात खरंच पूर्ण सगळी तुम्हाला हिरवळ बघता येणार आहे आणि ड्रोनमधून तुम्हाला लांबवर समुद्रकिनारा पण दिसत असेल, कारण आचरा समुद्रकिनारा इथून वीस मिनिटाच्या अंतरावर आहे फक्त.
यस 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 आणि बघा तुम्हाला ब कळलं असेल प्रेरणाचे नुसते केस उडत आहेत कारण इथे चांगलीच हवा आहे.
केस <laughs> हवेत खूप छान हवा आहे इकडे.
हां, म्हणजे जर तुम्ही ते घर बांधलात ना तर एकदम हवेशीर असणार. आणि दुसरं म्हणजे कसं माहिती आहे बघा सूर्य उगवतो तो तिकडे, ओके, ती पूर्व दिशा आहे म्हणजे. आणि हा जो सगळा स्लोप आहे बघा हा पण असं ना उगवता सूर्याकडे आहे. ओके, म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा मस्तपैकी सूर्य असा वरती जाताना बघणार तुम्ही. ओके, आणि नंतर मग कुठे ना कुठेतरी मस्तपैकी असं भारी वातावरण, हवा तर बघा किती भारी आहे ती. आणि जसं तुम्हाला म्हटलं की मार्केट पण जवळ आहे तिथे खाली तुम्हाला म्हणजे आपला प्रोजेक्ट जिथे संपतो तिथेच बघा पुढेच सगळी राहती घरं आहेत, वाडी वस्तीतली जागा आहे एकदम, आणि त्याच्यामुळे तिथेच जवळ पण मार्केट पण आहे. तुम्हाला बेसिक गरजा तुमच्या आडिवली मार्केटमधूनच कंप्लीट होतील. बाकी श्रावण खूप मोठं मार्केट आहे, आचरा तिट्याला तर सगळंच मिळतं, म्हणजे फ्रीजपासून टी व्हीपासून तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळून जातात. तर अशा प्रकारची आपली ही साईट आहे. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करा.
आणि तीन लाख रुपये पर गुंठा ही अर्ली बर्ड ऑफर असणार आहे.
येस,
सो जे जे इंटरेस्टेड असतील नक्की संपर्क करा. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, अधिक माहिती जाणून घ्या. साईटला एकदा नक्की येऊन व्हिजिट करा आणि नक्की या.
व्हिजिट करा. ओके, आणि मे महिन्यात येतात तर नक्कीच करा. आणि दुसरं अजून एक ॲडव्हान्टेज काय आहे की समजा ही साईट आहे ना, ही ह्याचं जे एन एचं डॉक्युमेंटेशन आहे ना ते इन प्रोसेस आहे, म्हणजे तुम्हाला डिफर पेमेंट पण करता येऊ शकतं. ओके, सगळ्या पेमेंट तुम्हाला एकदाच करायची गरज नाही आहे. तुकड्या तुकड्यामध्ये पण जरी तुम्ही पेमेंट केलं तरी ते होऊन जाईल. ओके, सो बघा काय भारी साईट आहे ना. आणि इथे असं आपलं घर आहे आणि घराच्या समोर असा मोठाच्या मोठा असा छान असा व्हॅली व्ह्यू आहे आणि प्रचंड हवा, भरपूर हवा आणि मस्त आजूबाजूला झाडं. बघा ना, तुम्ही जर गॅलरीमध्ये बसलात तर इमॅजिन करा, गॅलरीत बसून मस्तपैकी किंवा तुमच्या घराच्या खिडकीतून, बाल्कनीतून असा व्ह्यू मस्तपैकी एन्जॉय करायचा. स्पेशली पावसाळ्यामध्ये पाऊस जेव्हा पडेल ना तेव्हा तर हे एकदमच भारी वाटेल. काय म्हणता? सो कसे वाटले एस व्ही रिअल्टीचे हे जे प्रेझेंट दोन प्रोजेक्ट? एक जो प्रोजेक्ट तुम्ही बघितलात, जर तुम्हाला कणकवली शहराच्या जवळच दोन किलोमीटरवरती जर जागा हवी असेल, रुपये गुंठ्याने आरामात जागा मिळून जाईल, तिथे तुम्ही मस्तपैकी घर बांधू शकता.
चार लाख पंचवीस हजार.
आणि जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात असा मस्तपैकी व्हॅली व्ह्यू असणारा प्लॉट हवा असेल तो सुद्धा स्वस्तामध्ये, अर्ली बर्ड ऑफर आहे, कारण एन एचं डॉक्युमेंटेशन अजून चालू आहे. वन्स that is done तर थोडी प्राईस इन्क्रीज पण होईल. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्याच्यावरती कॉल करा आणि या साईटला एकदा नक्की व्हिजिट करा, कारण ना एकदा तुम्ही साईटला आलात ना की भारीच वाटतं. हा प्रेरणा?
हो, आणि हे आपले दोन्ही प्रोजेक्ट एन ए असल्यामुळे तुमच्या नावावर घर होणार आहे.
येस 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 आणि जर तुम्ही एन ए प्लॉट बरोबर जर तुम्ही घर पण बांधणार असाल तर तुमचं लोन पण होऊन जाईल त्याच्यामुळे त्यामुळे लोनची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
येस,
पण तुम्ही जर नुसता प्लॉट घेता इन्व्हेस्टमेंट म्हणून तर इथे तुम्हाला डिफर्ड पेमेंटचा पण ऑप्शन आहे, तर त्याच्यामुळे त्या ते पण तुमचं काम होऊन जाईल.
येस,
सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, कॉल नक्की करा. आणि या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जर कोकणामध्ये फिरायला येतं तर साईट एकदा व्हिजिट करून नक्कीच जा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.